नमस्कार मंडळी, आपण पाहतात संवाद मराठी न्यूज. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या प्रकारे करण्यात आली त्यामुळे संपूर्ण राज्यभरातील जनता हळहळ व्यक्त करू लागली. गुन्हेगारांच्या विरोधात राज्यातील वातावरण तापले. पोलीस प्रशासनाच्या चुकीमुळे ही हत्या झाली. वेळीच सावध असते तर ही हत्या झाली नसती असे सर्वत्र बोलले जात आहे. एकंदरीत बीडची गुन्हेगारी वाढत चालल्याने या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारावर कुठलाच धाक राहिला नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षक यांची तात्काळ बदली करून त्या ठिकाणी खुद्द मुख्यमंत्री देवे देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालीत नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना बीडची जबाबदारी सोपवली. नवनीत कावत हे दोन हजार सतराच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. त्यांची पहिली पोस्टिंग धाराशिवमध्ये अतिरिक्त पोलीस उपाधीक्षक म्हणून झाली होती. नंतर त्यांना दोन हजार तेवीसमध्ये संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त करण्यात आले. संभाजीनगरमध्ये काम करीत असताना कावत यांनी नवनवीन प्रयोग केल्याने चांगलेच प्रसिद्ध झाले होते. त्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी गुगल फॉर्म सारखे प्रयोग केले. त्यामुळे नागरिकांच्या समस्या थेट I P S दर्जाच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचत होत्या. नवनीत कावत हे इंजिनिअरिंग करून पोलीस प्रशासनात आल्याने तंत्रज्ञानाचा कशा प्रकारे वापर करायचा हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती होते. संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त असताना त्यांनी क्यू आर कोड सारखा सारख्या स्कॅनिंगचा वापर करून थेट नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्या. संभाजीनगर सारखे जातीय दंगलीचे संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखले जाते. विशेष करून निवडणुकीच्या काळामध्ये या दंगली जास्त प्रमाणात घडतात असा या ठिकाणचा इतिहास पण आहे. यावर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जातीय दंगली झाल्या नसल्याचं एकंदरीत दिसून आलं, कारण या पाठीमागे सिंगम असलेले नवनीत कावत यांचं यश असल्याचं सांगितलं जातं. कारण या पाठीमागे त्यांची मेहनत आणि ज्या भागामध्ये दंगल होण्याचे अंदाज येताच ते दिवस रात्र न पाहता चोवीस तास अलर्ट राहून त्या भागात जात होते व त्या ठिकाणाहून लाईव्ह व्हिडिओ करीत असत, ज्यामुळे त्या ठिकाणच्या नागरिकांना आपण सुरक्षित असण्याची भावना निर्माण होत होती. संभाजीनगर सारख्या जातीय दंगली संपविणारे नवनीत कावत हे बीडमध्ये सिंघम सारखे आले आणि आले आणि त्या आपल्या कामाची त्यांनी एकंदरीत छाप दाखवून दिली. त्यांनी सर्व पोलीस अधिकारी यांना आदेश दिल्यानंतर बीड पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले. जिल्ह्यात अठ्ठावीस पोलीस ठाणे अंतर्गत त्रेसष्ट कारवाया, लाखोंचे मुद्देमाल जप्त करण्यात आले. अनेकावर गुन्हे दाखल करण्यात आले. यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये खाकीचा धाक निर्माण केला. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पदभार घेताच पोलीस दलाची बैठक घेऊन अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिले. यात कचोराई करणाऱ्यांना गय केली जाणार नाही असा सज्जड इशारा पण दिला. याचा परिणाम सोमवारी जिल्ह्यात दिसून आला. जिल्हाभरात काल स्थानिक पोलिसांची कारवाईची मोहीम हाती घेऊन जुगार अड्ड्यावर छापे मारून सत्तावीस गुन्हे दाखल करून चौतीस जणांवर जुगार खेळणाऱ्या आणि खेळविणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईत एकूण सत्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तसेच अवैध दारू विक्रीच्या अड्ड्यावर धाड टाकून छत्तीस जणांवर छत्तीस गुन्हे दाखल करून यावेळी दोन अडीच दो दोन लाख पन्नास हजाराचा माल मुद्देमाल जप्त केला. अशा तऱ्हेने एकाच वेळी जिल्हाभरात त्रेसष्ट कारवाया केल्याने अवैध धंदे करणाऱ्यामध्ये खाकीची दहशत निर्माण झाली आहे. या कारवायामध्ये अठ्ठावीस पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी सहभाग झाले. या कारवायामुळे सामान्य जनतेमध्ये आता समाधान व्यक्त केलं जात आहे. आता संतोष देशमुख यांच्या हत्येचा पण लवकरात लवकर उलगडा होईल असं एकंदरीत या कामाच्या मोहिमेमुळे मोहिमेच्या माध्यमातून दिसत आहे. बीडची गुन्हेगारी संपवण्यात आजपर्यंत या ठिकाणी पोलीस अधिकारी अयशस्वी अयशस्वी ठरलेले आहेत. आता नवीन आलेले पोलीस अधीक्षक नवनीत कावत यशस्वी ठरतील का, त्यांच्यापुढे काय आव्हान असणार आहेत, कमेंटमधून सांगा. विशेष करून नवनवीन घडामोडींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत या यावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.